शिक्षकेतर कर्मचारी. खऱ्या अर्थानं चौदा ऑक्टोबरला आदेश निघाला, त्यानुसार हिवाळी अधिवेशनामध्ये याची तरतूद व्हायला पाहिजे होती. कारण शिक्षण मंत्र्यांनी सभागृहामध्ये त्यावेळच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की आम्ही म्हणजे पावसाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली होती सभागृहात की जूनपासून आम्ही पुढचा टप्पा देतोय, त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनात करतोय आणि त्यानंतर फरकासह त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ही रक्कम जमा होईल. आज सभागृहामध्ये बोललेलं जे असतं ते सत्यच मानलं जातं, अन्यथा हक्कभंग होत असतो. बाहेर राजकीय व्यासपीठावर बोललेलं आणि सभागृहात बोललं यात मोठा फरक आहे. कारण घटनेप्रमाणे सभागृह चालत असतं आणि त्या सभागृहामध्ये जे बोललोय ते खऱ्या अर्थानं त्याची पूर्तता होणं गरजेचं आहे. आणि आज जर बघितलं तर ती पूर्तता त्या ठिकाणी त्यांच्याकडून झालेली नाही. हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मी त्या ठिकाणी हा मुद्दा माळी सर मांडला होता की बाबा ही तरतूद तुम्ही केलेली नाही, ही तरतूद करा. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तरतूद न केल्यामुळे तुम्ही लोक वंचित राहिलात. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे तुम्ही बोर्ड परीक्षेवरती बहिष्काराचे जे हत्यार उपसलेलं आहे हे योग्यच आहे, कारण नाक दाबल्याशिवाय पण तोंड उघडत नसतं. त्या पद्धतीनं कुठंतरी शासनाला जाग आणायची असेल तर या अशा या आंदोलनाची आज खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. येणाऱ्या तीन मार्चच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी सभागृहामध्ये बाजू <coughs> प्रकर्षाने आम्ही मांडूच, त्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही, कारण तो तुमचा हक्क आहे, अधिकार आहे. कारण मला चांगलं आठवतंय की त्यावेळी त्यावेळच्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं एक टप्पा माळी सर आपला मागे राहिला होता. चोवीस फेब्रुवारीला तो आपण टप्पा त्या ठिकाणी करून घेतला होता, हा मुंबई आणि कोल्हापूर. तर त्यासाठी आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करून त्यावेळी तो करून घेतला. त्यावेळी सरकार आपलं होतं म्हणून आम्हाला ते ताकदीने त्या ठिकाणी करता आलं. आज विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी नक्की भूमिका आपण ही मांडणार आहोत, कारण आज दोन दोन तीन तीन पिढ्या घडवणारे तुम्ही लोक. मला वाटते पंधरा वर्षाच्या खाली कोणाची इथं बसलेली पैकी नोकरी झाली नसेल का झाली आहे? सगळी पंधरा वर्षाच्या पुढचीच असतील नोकरी. मग आता आम्ही सेवानिवृत्तीकडे वाटचाल करायला लागलोय, अजून आमच्या पगाराची व्यवस्था नाही, भविष्यातल्या पेन्शनची आमची काय तरतूद होणार आम्हाला माहिती नाही. अशी अशा परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करायचं. म्हणजे मी बऱ्याच वेळा उदाहरण देतो, शंभर टक्क्याच्या शाळेमध्ये एखादी तुकडी जर या टप्प्यावरती असेल तर दोघंही समानच तेच काम करतायत. एक जण पूर्ण पगार घेतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र व्यक्ती तो टप्प्यावरचा पगार घेतोय. हे दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्रामध्ये घडतंय.
कारण आमचा आग्रहच असा आहे, हे सगळा प्रकार बंद करून टाका आणि या लोकांना पूर्ण पगारावरती द्या, कारण काम पूर्ण देत आहे का काम तुम्हाला अपुरं आहे. बरं, त्या ठिकाणी दुसरी बाजू जर बघितली आपली तर त्या ठिकाणी दुसऱ्या बाजूमध्ये जर बघताना आज कंडिशन अशी आहे की कला शाखेकडे विद्यार्थी संख्येचा ओढा कमी झालेला आहे. म्हणजे तुमच्याकडे काय परिस्थिती माहित नाही, माझ्या ज्युनियर कॉलेजमध्ये जर मला ते आढळून येते प्रकर्षानं की कला शाखेकडे संख्या म्हणजे त्या संख्येबाबत सुद्धा शासनानं कुठेतरी धोरण स्वीकारलं पाहिजे. आज संच मान्यता झाल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं आदेश काढतो. ज्यावेळी आयुक्तांच्यावर माझी बैठक झाली सूरज मांढरे साहेबांच्या बरोबर, त्यांनी सांगितलं की पहिला संच मान्यता जसं टप्पा संपवूया आणि त्यानंतर आदेश काढूया. परवा सुद्धा माळी सर, बागणे सर माझ्या ऑफिसला आले, त्या दिवशी आम्ही आयुक्तांना तात्काळ पत्र दिलेलं आहे की आम्हाला मिटिंग त्या ठिकाणी द्या. कारण का तर त्या त्यावेळी ठरलं होतं मिटिंगमध्ये की संच मान्यता झाल्यानंतर त्या ठिकाणी वाढीवचा आदेश काढला जाईल. आता मला वाटते संच मान्यता बऱ्यापैकी झालेली आहे, थोड्याफार कॉलेजेसची संच मान्यता राहिलेली आहे, त्याचा सुद्धा परवा चोथे साहेबांना सांगितल्यानंतर ते म्हणले शेवटचे एक कॅम्पचा दिवस ठरवणार आहे आणि कॅम्प घेणार आहोत, त्यात राहिलेल्या सगळ्या ज्युनियर कॉलेजेस पूर्ण करणार आहोत. त्यामुळं वाढीव टप्प्याचा आदेश हा निघाला पाहिजे, त्याची तुर्तच झाली पाहिजे. चौदा फेब्रुवारीला माझ्या समजुतीनं चौदा फेब्रुवारीला एपीसीची बैठक आहे आणि एपीसीच्या बैठकीमध्ये ठरतं की बजेट काय काय धरायचं. शिक्षण विभागानं तर परवा सांगितलेलं आहे की जवळजवळ आठशे पंचवीस कोटीचं मागणी आहे, म्हणजे ह्या टप्पावाढीसाठी ती ज्युनियर असेल, हायस्कूल असेल, या सगळ्या घटकांसाठी त्या ठिकाणी वाढीवचं जो टप्पा देणार आहोत त्यासाठी आठशे पंचवीस कोटीची मागणी आम्ही मागच्या वेळी त्यांनी केली होती हिवाळी अधिवेशनामध्ये, आता सुद्धा त्यांनी तयार केलेलं आहे ते. त्यामुळे त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे, कारण परत जर त्या एपीसीच्या बैठकीमध्ये जर आपली तरतूद नाही झाली तर परत उद्या त्या व्हाईट बुकमध्ये येत नाही आणि मग तरतूद होत नाही, अशी परिस्थिती निर्माण होती. माळी सरांनी सांगितली तशी वस्तुस्थिती आहे की आज शासनाकडे पैसे नाहीत, तिजोरी खडखडाट आहे, म्हणजे कशामुळे आहे तुम्हाला माहित आहे, कारण बहिणीच्या बाबत आम्ही बोलणं योग्य नाही. त्यामुळे आज शासनाकडे पैसे नाहीत, पगार सुद्धा वेळेत आता होईन झालेत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं कुठेतरी आपल्याला धोका व्हायला नको की जून पासून एप्रिल पर्यंतचा पगार सगळा शासनानं गोठवला असं होता कामा नये. यासाठी हे आंदोलन तीव्र केलं पाहिजे. तुमच्यासोबत आम्ही ग्राउंडवरच्या लढाईला पण तयार आहोत आणि विधान विधिमंडळातल्या लढाईला सुद्धा आम्ही तयार आहोत, त्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही. कारण म्हणजे आज माळी सर आणि बागणे सरने आम्हाला काही निरोप दिला नव्हता, आम्हीच फोन करून विचारला आंदोलन आहे आम्ही येऊ का तिथं म्हणून, तुमची परवानगी घेतल्याशिवाय आम्ही यायचं कसं इथे.
तर या ठिकाणी काही जरी झालं तरी ताकदीनं त्या ठिकाणी आपल्याला हा लढा उभा करावा लागेल. आणि नुसता कोल्हापूर विभाग नाही तर पूर्ण राज्यभर म्हणजे त्या ठिकाणी हा लढा बागणेसर उभा केला गेला पाहिजे खऱ्या अर्थानं, तर आणि तरच त्या ठिकाणी आपली तरतूद होणार आहे. कारण बाळ सुद्धा जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नसते. त्यामुळे आपण ही भूमिका सगळ्यांनी घेऊया आणि त्या ठिकाणी शासनाला इतकं दबावाने आहे की उद्या शासनानं म्हटलं पाहिजे की आम्ही तुमची तरतूद करत आहोत. आता सुद्धा आपण डेप्युटी डायरेक्टर स्तरावरती आदेश काढायची जबाबदारी त्यांची आहे, त्यांनाही आपण सांगूया की काही जरी झालं तरी आम्हाला आमचा आदेश हातात पाहिजे.